खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील देवतोरणे येथे क दर्जाचे कालभैरवनाथाचे प्रसिद्ध देवस्थान आहे. येथील काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी नेहमीच भाविकांची गर्दी असते, परंतु देवस्थानाकडे जाणारी वाट बिकट झाल्याने भाविकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. 5 वर्षांपूर्वी तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य तथा स्थायी समिती सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी या रस्त्याला निधी उपलब्ध करून दिला होता. पण 5 वर्षात या रस्त्याची अवस्था अशी झाली आहे की देवाचे दर्शन सोडा, पण तिथपर्यंत जाणंही शक्य होत नाही. 5 किलोमीटर अंतरांचा रस्ता पार करायला पाऊण तास लागतो. दुचाकी स्वार जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. राजकीय पक्षांच्या नेत्यांनी निवडणूक काळात रस्त्याच्या नूतनीकरणाचे गाजर दाखवले, परंतु आता या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम हाती न घेतल्यास येणाऱ्या काळात स्थानिक गावकरी मंडळी निर्णायक भूमिका घेण्याच्या दृष्टीनं विचार करत असल्याचे युवा उद्योजक अजित आवारी यांनी सह्याद्री डिजिटल न्यूजशी बोलताना सांगितलंय. पाहुयात.